श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर स्वामी भक्तांनो, आपल्या जीवनातील सगळे नातेसंबंध गोड होण्यासाठी आपापसातील राग, द्वेष, भांडण, गैरसमज, रुसवे फुगवे मिटण्यासाठी श्री swami charitra saramrut ग्रंथाचं ऋग्वेदातील ऐक्य मंत्राचं संपुट लावून पारायण. तर स्वामी भक्तांनो, आपण अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री दत्त अवतार श्री स्वामी समर्थ महाराजांची उपासना, पारायण, स्तोत्र, मंत्र इत्यादींचे अनुष्ठान करतच असतो. आणि आत्ता आपल्याला ऋग्वेदातील ऐक्य मंत्राचं संपुट लावून श्री स्वामी चरित्र सारामृताचं ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये 4 वेद आहेत. त्यातील प्रथम वेद म्हणजे ऋग्वेद. या ऋग्वेदामध्येच ऐक्य मंत्र दिलेलं आहे. या ऐक्य मंत्राचं असं महत्त्व आहे की याच्या पठणाने आपल्या घरात, कुटुंबात, संसारात, जीवनात येणाऱ्या सगळ्या नातेसंबंधात यांचे आणि आपले नाते चांगले राहतात. सगळ्यांमध्ये आपुलकीची भावना निर्माण होऊन एकी राहते. पूर्वीच्या काळी घरातील वडीलधारी माणसं सकाळी देवपूजा झाल्यानंतर किंवा संध्याकाळी देवाजवळ दिवा लावून शुभंकरोती व रामरक्षा स्तोत्र म्हटल्यानंतर ऐक्य मंत्राचे पठण करत असत व ऐक्य मंत्राचे ते तीर्थ सगळ्या घरामध्ये शिंपडत असत. आणि त्यामुळेच पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धती खूप छान प्रकारे अस्तित्वात होती आणि सगळे लोक एकमेकांना धरून राहत होते, आपुलकीने राहत होते. तर तो ऐक्य मंत्र असा की यं वैदिका मंत्रदृश्य पुराणा इंद्रं यमं मातरिश्वानमाहुः वेदान्तिनो निर्वचनीयमेकं यं ब्रह्मशब्देन विनिर्दिशन्ति. शैवायमीशं शिव इत्यवोचं यं वैष्णवा विष्णुरिति स्तुवन्ति. बुद्धस्तथार्हनीति बौद्धजैना सप्तर्षि अकालेति च सिक्खसन्ता. शास्तेति केचित् प्रकृतिकुमार स्वामीति मातेति पितेति भक्तया यं प्रार्थयन्ते जगदीशितारं यम एक एवं प्रभुरद्वितीयः.
तर आता श्री स्वामी समर्थांना प्रार्थना करून आणि संकल्प सोडून खालीलप्रमाणे अध्यायांचं वाचन करावं. प्रथम 11, 21, 51 किंवा 108 वेळा म्हणजेच एक माळ ऐक्यमंत्र म्हणावा. नंतर स्वामीचरित्र सारामृत अध्याय पहिला. नंतर पुन्हा 11, 21, 51 किंवा एक माळ ऐक्यमंत्र म्हणावा. त्याचप्रमाणे स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं 21 अध्यायांचं वाचन करावं. आपल्याला जर प्रत्येक अध्यायाच्या आधी आणि तो अध्याय वाचल्यानंतर ऐक्यमंत्राचं संपुट लावणं शक्य नसल्यास फक्त प्रत्येक अध्याय वाचायच्या आधी किंवा फक्त प्रत्येक अध्याय वाचल्यानंतर याप्रमाणे ही आपण ऐक्य मंत्राचं संपुट लावू शकतो. त्याप्रमाणे आपण आपल्या इच्छेनुसार 7, 11, 21 पारायण करायचं आहे. पारायण करताना ग्लासमध्ये पाणी भरून घ्यावं आणि पारायण पूर्ण झाल्यानंतर हे तीर्थ सगळ्यांनी घ्यावं. पारायण अनुष्ठान पूर्ण झाल्यानंतर उद्यापनाला सुरुवात. हे उद्यापन कसे? यथाशक्ती स्वामींना आरती, नैवेद्य व प्रसाद वाटायचा. तर स्वामी भक्तांनो, ज्याप्रमाणे श्री गुरुचरित्र असेल, दुर्गा सप्तशती असेल, दासबोध असेल, गजानन विजय ग्रंथ असेल, या ग्रंथांचे पारायण त्वरित इच्छापूर्तीसाठी एखाद्या अध्यायाचं किंवा एखाद्या ओवीचं संपुट लावून ज्याप्रमाणे केलं जातं त्याचप्रमाणे आपल्या स्वामींच्या श्री स्वामीचरित्र सारामृत ग्रंथाचे पारायणही ऋग्वेदातील या ऐक्यमंत्राचं संपुट लावून भक्तमंडळी अत्यंत श्रद्धेने करतात आणि आपले महाराज त्यांच्या हाकेला धावून येतात, अशी भाविकांची श्रद्धा आहे. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ ताई, मी तुमच्या यूट्यूब चॅनलवरचे स्वामी समर्थांचे अनुभव ऐकत असतो. तुम्ही खूप छान अनुभव सांगता. ते भक्तांचे स्व अनुभव ऐकून आम्हाला स्वामी भक्ती करण्यास हुरूप येतो, आम्हाला स्वामींचा महिमा कळतो. मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांच्या काही उपासना पाठवलेल्या आहेत, त्यावर शक्य झाल्यास व्हिडिओ करा ताई. त्यामुळे या उपासना अनेक भक्तांपर्यंत पोहोचून त्यांना संकटातून मार्ग मिळेल. श्री गुरुदेव दत्त.